गणेशोत्सवानंतर वसई-विरारमध्ये अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई, पालकमंत्री गणेश नाईक यांची ग्वाही. विरार पूर्वेतील रमाबाई अपार्टमेंट कोसळून सतरा निरपराध नागरिकांचा बळी गेल्यानंतर संपूर्ण वसई विरार हादरले आहे. या दुर्दैवी घटनेनंतर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी प्रशासनासमवेत तातडीची बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी जाहीर केले की गणेशोत्सव संपल्यानंतर वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवला जाईल. नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळणे आता थांबलेच पाहिजे. दुर्घटनेने हादरलेला विरार, एका कुटुंबाचा संपूर्ण अंत. सव्वीस ऑगस्टच्या मध्यरात्री रमाबाई अपार्टमेंटचा मागील भाग कोसळून सतरा नागरिकांचा मृत्यू झाला. यात एक वर्षाची चिमुरडी, तिचे आई-वडीलही गमावले गेले. ही घटना इतकी हृदयद्रावक होती की मुलीचा वाढदिवस साजरा करून अवघ्या दोन तासांनी तिच्या छोट्या आयुष्याचा शेवट झाला. या दुःखद प्रसंगामुळे शहरात हळहळ आणि संतापाची लाट उसळली आहे. पालकमंत्र्यांची तातडीची बैठक, ठोस निर्णयांची हमी. दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी विरार येथे आलेल्या पालकमंत्री गणेश नाईक यांच्यासोबत लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे पंडित, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी, उपविभागीय अधिकारी शेखर घाडगे, तहसीलदार अविनाश कोष्टी व इतर प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत नाईक यांनी अधिकाऱ्यांना थेट आदेश दिला की आता वसई विरार भागातील अनधिकृत बांधकामांना थारा देऊ नका. लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा असेच प्रकार वारंवार होत राहतील आणि निरपराधांचा जीव जाईल. वसई विरारमध्ये धोकादायक इमारतींचा भरमार. पालिकेच्या नोंदीनुसार वसई विरार परिसरात एकशे चाळीस अतिधोकादायक इमारती आहेत. त्यातील जवळपास एक हजार फ्लॅटधारकांचे स्थलांतर करण्यासाठी म्हाडाच्या रिकाम्या फ्लॅटमध्ये व्यवस्था करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे आहे. येत्या मंगळवारी कॅबिनेट बैठकीत या विषयावर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असेही नाईक यांनी स्पष्ट केले. भूमाफिया आपले काम करून निघून जातात, बळी जातात निष्पाप. गणेश नाईक यांनी स्पष्ट शब्दात प्रशासनाला खडसावले. अनधिकृत बांधकाम करणारे भूमाफिया आपले काम करून निघून जातात, पण त्यानंतर जीव गमावतो तो वसईतील गरीब आणि निष्पाप नागरिक.
हे आता चालणार नाही. बेकायदा बांधकामांनी शहर बकाल झाले आहे. गणेशोत्सवानंतर धडक कारवाई केलीच जाईल. पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री यांच्याही दखल. रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनेची दखल देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर आता प्रशासन खडबडून जागे झाले आहे. वसई विरार परिसरातील अनधिकृत इमारती, चाळी आणि गोडाऊनवर बुलडोझर चालणार आहे. रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनेने वसई विरारच्या जनमानसाला खोल जखम दिली आहे. गरीब आणि निष्पापांचा बळी घेणाऱ्या अनधिकृत बांधकामांविरोधात आता कठोर भूमिका घेण्याची वेळ आली आहे. पालकमंत्री गणेश नाईक यांच्या इशाऱ्यामुळे आगामी काही दिवसांत या परिसरात बुलडोझर कारवाईचे दृश्य पाहायला मिळणार आहे.